23 ऑक्टोबर 2025ची रात्र महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील फलटण शहरातील एका हॉटेलमध्ये एक धक्कादायक घटना घडली. फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या 28 वर्षीय महिला डॉक्टरने आपलं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. पण ही फक्त एक आत्महत्या नव्हती, ही एका तरुण, प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष वैद्यकीय अधिकाऱ्याच्या न्यायासाठीच्या शेवटच्या लढ्याची गाथा होती. जेव्हा हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी दार उघडले तेव्हा त्यांच्यासमोर एक भयंकर दृश्य होते. पण या दृश्यापेक्षा जास्त धक्कादायक होते डॉक्टरांच्या तळहातावर लिहिलेले शब्द. हे शब्द महाराष्ट्राच्या वैद्यकीय व्यवस्थेतील, पोलीस यंत्रणेतील आणि राजकीय दबावांच्या काळ्या सावलीची भीषण कहाणी सांगत होते. डॉक्टर संपदा मुंडे बीड जिल्ह्यातील कडगाव गावातील एक साधारण शेतकरी कुटुंबातून येणारी मुलगी होती. तिचे वडील श्रीकृष्ण श्रीमती मुंडे हे शेतकरी आहेत. शेतीतून मिळणाऱ्या मर्यादित उत्पन्नातून तिला शिकवण्याचे त्यांनी ठरवले. तिच्या काकांनी, जे स्वतः एक शिक्षक होते, तिला बीडला घेऊन जाऊन शिक्षण दिले. संपदाने ढेकणमोह येथे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण घेतले. तिचे MBBS शिक्षण जळगाव येथे पूर्ण झाले. गावातील मुलींसाठी ती एक प्रेरणास्थान होती. तिच्या कुटुंबाने तिच्या MBBS अभ्यासासाठी 3 लाख रुपयांचे कर्ज काढले होते, जे अद्याप फेडलेले नव्हते. 2022 साली ती सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झाली. ही तिची पहिलीच पोस्टिंग होती. ती 23 महिने सेवा पूर्ण करून आपला बॉन्ड कालावधी संपवणार होती आणि तिचे स्वप्न होते MD म्हणजे डॉक्टर ऑफ मेडिसिन करून पुढील शिक्षण घेण्याचे. फलटण येथे काम करताना डॉक्टर संपदा एक गंभीर समस्येत अडकली. तिच्यावर पोलिसांकडून फिटनेस सर्टिफिकेट आणि पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी सतत दबाव येत होता. पोलिसांची तक्रार अशी होती की डॉक्टर संपदा जाणून बुजून आरोपींना अनफिट सर्टिफिकेट देत होती, ज्यामुळे अटक आणि कोठडी प्रक्रिया उशिरा होत होती. त्यांच्या म्हणण्यानुसार ती रात्रीच्या वेळी पोस्टमार्टम करण्यास तयार होत नव्हती आणि वैद्यकीय तपासणीसाठी तासन तास थांबत असे. पण संपदाची कहाणी अगदी वेगळी होती. तिच्या म्हणण्यानुसार तिच्यावर खोटे फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी दबाव येत होता. पोलीस त्या आरोपींना तपासण्यासाठीही आणत नव्हते आणि त्यांना फिट घोषित करण्यास सांगत होते. जेव्हा ती नकार देत असे तेव्हा तिला त्रास दिला जात असे. 19 जून 2025 रोजी डॉक्टर संपदा मुंडेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्याने फलटण येथील सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर म्हणजेच SDPO यांना एक तक्रार पत्र लिहिले. या पत्रात तिने 3 पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध तक्रार केली. PSI Patel, assistant police inspector Ladpure आणि PSI Gopal Wadne. तिने आपल्या पत्रात स्पष्ट लिहिले की तिच्यावर अटक झालेल्या आरोपींसाठी फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी वारंवार दबाव टाकला जात होता. या पोलीस अधिकाऱ्यांपैकी एक PSI Gopal Badne होता, ज्याच्यावर तिने नंतर बलात्काराचा आरोपही केला. पण या तक्रारीवरच काहीच कारवाई झाली नाही. निराश होऊन तिने 13 ऑगस्ट 2025 रोजी SDPO Phaltan यांच्याकडे RTI अर्ज दाखल केला, ज्यात तिने 19 जूनच्या तक्रारीवर कोणती कारवाई केली गेली याची माहिती मागितली. डॉक्टर संपदाने जून महिन्यात तक्रार केल्यानंतर जुलै 2025मध्ये फलटण पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सातारा सिव्हिल सर्जनकडे तिच्याविरुद्ध लेखी तक्रार सादर केली. त्याच्या तक्रारीत असा आरोप करण्यात आला की डॉक्टर जाणून बुजून आरोपींना not fit certificate देत होती, ज्यामुळे अटक आणि कस्टडी रिमांड प्रक्रिया उशिरा होत होती. या तक्रारीवर Satara civil surgeon doctor Yuvraj Karpe यांनी 2 सदस्यीय चौकशी समिती नेमली. ऑगस्ट 2025मध्ये या समितीने दोन्ही बाजूंची बाजू ऐकून घेतली. ऑगस्टमध्ये या चौकशी समितीसमोर डॉक्टर संपदा मुंडेने 4 पानांचे तपशिलावर विधान सादर केले. हे विधान तिच्या वेदनादायक परिस्थितीचा खुलासा करते आणि आज पाहिले तर अत्यंत हळवून टाकणारे आहे. तिने पुन्हा पोलिसांविरुद्ध आरोप नोंदवले की राजकीय दबावाचाही उल्लेख केला. तिने सांगितले की एका खासदाराच्या पर्सनल असिस्टंट म्हणजे PAने तिला फोन केला होता आणि तिच्यावर आरोप केले होते की ती बीड जिल्ह्यातील असल्यामुळे आरोपींना बाजू करत आहे. तिच्या विधानात एक विशेष प्रसंग नमूद आहे. 13 जुलै 2025 रोजी फलटण पोलिसांनी एका आरोपीला वैद्यकीय तपासणीसाठी आणले. मी पाहिले की त्याला उच्च रक्तदाब होता आणि त्याला उपचारासाठी दाखल करण्याचा निर्णय घेतला. मग पोलीस त्याला त्वरित परत घेऊन जाण्याचा आग्रह करत होते. तिने आणखी लिहिले की दोन इतर आरोपी मल्हारी चव्हाण आणि स्वप्नील जाधव यांना आणले गेले तेव्हा तिने चव्हाणला 2D echo चाचणीसाठी सातारा येथे पाठवले आणि जाधवची स्थानिक तपासणी केली. या 4 पानांच्या विधानाच्या शेवटी डॉक्टर संपदाने एक भयंकर इशारा दिला, जर माझ्या बाबतीत काहीही घडले तर पोलीस जबाबदार असतील. डॉक्टर संपदाच्या विधानात एका खासदाराच्या सहभागाचा उल्लेख आहे, पण तिने नाव घेतले नाही. तिने लिहिले की एका खासदाराच्या पर्सनल असिस्टंटने तिला फोन केला होता. हा PA तिला सांगत होता की खासदार बोलत आहेत आणि तिच्यावर पोस्टमार्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकत आहेत. तिच्या कुटुंबियांनी सांगितले की हा खासदार फलटण भागातील आहे आणि भाजपशी संबंधित आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते अंबादास दानवे यांनी माजी भाजप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नाव घेतले. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे फलटण येथेच जन्मलेले असून माढा लोकसभा मतदारसंघातून ते 2019मध्ये खासदार म्हणून निवडून आले होते. ते Swarajya Green Power and Fuel Limited या कंपनीचे मालक आहेत. दानवे यांनी 4 मुद्दे मांडत निंबाळकरांचा या प्रकरणाशी संबंध दर्शवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी एका केसचा उल्लेख केला ज्यात Swarajya Green Power and Fuel कंपनीने फलटण कोर्टात दावा केला होता. तसेच त्यांनी राजेंद्र शिंदे आणि रोहित नागटिळे या दोन पर्सनल असिस्टंटची नावे घेतली. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निंबाळकर आणि स्थानिक आमदार सचिन पाटील यांना या प्रकरणात स्वच्छ दर्जा दिला. फडणवीसांनी सांगितले, जर मला थोडाही संशय आला असता तर मी फलटण येथील कार्यक्रम रद्द केला असता. डॉक्टर संपदा मुंडेंच्या तळहातावर लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये पहिले नाव होते PSI Gopal Badne. तिने आरोप केले की बदने यांनी तिच्यावर 4 वेळा बलात्कार केला आणि तिला 5 महिन्यांपेक्षा जास्त काळ मानसिक आणि शारीरिक अत्याचार केले. गोपाळ बदने फलटण सिटी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत होता. तो फलटण येथील रहिवासी होता आणि महाराष्ट्र पोलीस दलात अनेक वर्षे सेवा करत होता. चौकशीत समोर आले की संपदा आणि बदने दोघेही बीड जिल्ह्यातील असून त्यांचे नाते होते. हे नाते या प्रकरणात आणखीनच गुंतागुंती वाढवतात. डॉक्टर संपदाच्या भावाने सांगितले की बदने याने तिला इमर्जन्सी वॉर्डमध्येच धमकावले होते. तिच्या विधानात तिने लिहिले की बदने आणि इतर अधिकारी तिला खोटे फिटनेस सर्टिफिकेट देण्यासाठी दबाव देत होते आणि जेव्हा ती नकार देत असे तेव्हा त्यांनी तिला शारीरिक आणि मानसिक अत्याचार केला. घटनेनंतर गोपाळ बदने याला तात्काळ निलंबित करण्यात आले. तो 2 ते 3 दिवस फरार राहिला आणि शेवटी 25 ऑक्टोबर रोजी रात्री फलटण रुरल पोलीस स्टेशनमध्ये शरणागत झाला. त्याला अटक करून कोर्टासमोर हजर करण्यात देखील आला आहे. डॉक्टर संपदाच्या सुसाईड नोटमध्ये दुसरे नाव होते प्रशांत बनकर. प्रशांत हा सॉफ्टवेअर इंजिनियर होता आणि त्या घराच्या मालकाचा मुलगा होता जिथे संपदा राहत होती. ती दरमहा 4000 रुपये भाडे देत होती. संपदाने तिच्या सुसाईड नोटमध्ये प्रशांत बनकरवर मानसिक छळ केल्याचा आरोप केला होता. पण या प्रकरणात एक गुंतागुंतीचा पैलू समोर आला आहे. चौकशीत असे दिसून आले आहे की संपदा आणि प्रशांत यांच्यात काही महिने प्रेमसंबंध होते. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अलीकडच काही आठवड्यात त्यांचे संबंध बिघडले होते आणि त्यांच्यात वारंवार भांडणं होत होती. प्रशांतच्या कुटुंबियांची बाजू वेगळी होती. त्यांची बहीण म्हणाली, गेल्या महिन्यातच माझा भाऊ डेंग्यूमुळे आजारी पडला होता आणि फलटणला बरा होण्यासाठी आला होता. डॉक्टरने त्याचा उपचार केला आणि त्यांनी नंबर्सची देवाणघेवाण केली. सुमारे 15 दिवसांपूर्वी तिने त्याला लग्नाचा प्रस्ताव दिला. त्याने तो प्रस्ताव नाकारला. प्रशांतच्या भावाने सांगितले, माझ्या भावाने डॉक्टरला कधीच फोन केला नाही. उलट ती त्याला वारंवार फोन करून त्रास देत होती. आम्ही त्याचे सोशल मीडिया रेकॉर्ड्स आणि कॉल डिटेल्स पोलिसांना दिले आहेत. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्यांना मोठ्या संख्येने चॅट्स आणि कॉल रेकॉर्डिंग मिळाले आहेत, ज्यात ती तणाव, दबाव आणि इत्यादीबद्दल बोलत आहे. प्रशांतने पोलिसांना सांगितलं की डॉक्टर त्यांच्यावर तिच्याशी लग्न करण्यासाठी आणि शारीरिक संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकत होते. प्रशांत बनकर याला 25 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी पुण्याजवळील एका फार्महाऊसमधून अटक करण्यात आली. त्याला 4 दिवसांच्या पोलीस कोठडीत पाठवण्यात आलं आहे. पण या सर्वात धक्कादायक गोष्ट होती ती म्हणजे डॉक्टर संपदाच्या डाव्या तळहातावर पेनने लिहिलेला संदेश. मराठीत लिहिलेल्या या संदेशात तिने दोन नावे घेतली, पोलीस इन्स्पेक्टर गोपाळ बदने यामुळे मी मेली, त्याने माझ्यावर 4 वेळा बलात्कार केला. prashant bankar याने मला मानसिक त्रास आणि शारीरिक छळ केला 5 महिन्यांपेक्षा जास्त काळ. हा संदेश एक तरुण डॉक्टरची शेवटची आशा होती. ही एक न्यायाची मागणी होती. ही एक भयंकर साक्ष होती की कसे एक प्रामाणिक वैद्यकीय अधिकारी पोलीस, राजकीय दबाव आणि वैयक्तिक छळ यांच्या जाळ्यात अडकली. तळहातावरच्या संदेशाव्यतिरिक्त डॉक्टर संपदाने 4 पानांच्या तपशिलावर सुसाईड नोटसुद्धा लिहिलेली होती. या नोटमध्ये तिने संपूर्ण कहाणी सांगितली होती. तिने लिहिले की पोलीस अधिकाऱ्यांनी तिच्यावर खोट्या फिटनेस सर्टिफिकेट दबाव टाकला. अनेक वेळा आरोपींना तपासासाठीही न आणता सर्टिफिकेट मागितले जात होते, तेव्हा ती नकार देत असे. तेव्हा PSI Gopal Badne आणि इतर लोक तिला त्रास देत असत. तिने एका विशिष्ट प्रसंगाचा उल्लेख केला, जेव्हा तिने एका आरोपीला योग्य तपासणीशिवाय फिट घोषित करण्यास नकार दिल्यानंतर एका खासदाराच्या 2 पर्सनल असिस्टंट तिच्या रुग्णालयात आले. त्यांनी खासदाराला फोन केला आणि तिला तिच्याशी बोलायला लावले आणि खासदाराने तिला अप्रत्यक्षपणे धमकावले. तिच्या भावाने नंतर याची पुष्टी केली. त्याने सांगितले, ते तिच्यावर दबाव टाकत होते की रुग्णांना रुग्णालयात न आणताच फिट अनफिट रिपोर्ट तयार करायला सांगत होते. तिला पोस्टमार्टम रिपोर्ट्समध्ये सुद्धा बदल करायला सांगण्यात येत होते. तिने आपल्या नोटमध्ये लिहिले की तिने 21 तक्रारी विविध अधिकाऱ्यांकडे नोंदवल्या होत्या, पण कुठलीही प्रभावी कारवाई झाली नाही. आता पोलिसांची बाजू ऐकणे सुद्धा महत्त्वाचे आहे. फलटण रुरल पोलीस स्टेशनचे पोलीस इन्स्पेक्टर सुनील महाडिक यांनी 22 सप्टेंबर रोजी जिल्हा सर्जनकडे एक तक्रार पाठवली होती. या तक्रारीत म्हटले होते की डॉक्टर संपदा गंभीर गुन्ह्यातील आरोपींच्या वैद्यकीय तपासणीत अडथळा आणत होती आणि संशयितांना तिच्या वर्तनामुळे कायद्यापासून सुटका मिळू शकते अशी आशंका होती. त्यांनी सांगितले की त्यांना सहकार्य करत नव्हती आणि अधिकाऱ्यांशी वारंवार भांडत होती. पोलिसांनी असाही आरोप केला की ती रात्री उशिरा पोस्टमार्टम करण्यास तयार नव्हती आणि तासनतास थांबवत असे. त्यांनी असे सांगितले की तिने जाणून बुजून आरोपींना not fit certificate दिले, ज्यामुळे अटक उशिरा होत होती. Satara civil surgeon doctor Yuvraj Karpe यांनी सांगितलं, पोलिसांनी असे सांगितले की ती आपत्कालीन परिस्थितीत म्हणजे 24/7 उपलब्ध राहायला तयार नव्हते. आम्ही तिला स्मरण करून दिलं की वैद्यकीय अधिकारी 24/7 उपलब्ध असणे आवश्यक आहे. त्यानंतर आम्हाला तिच्या वर्तनात लक्षणीय बदल दिसला. पण सातारा ॲडिशनल SP Vaishali Kudaskar यांनी कबूल केले, जर तिच्या तक्रारीवर वेळेवर कारवाई झाली असती तर कदाचित तिचे आयुष्य वाचवता आले असते. 24 ऑक्टोबर 2025 रोजी घटनेनंतर सातारा पोलिसांनी फलटण सिटी पोलीस स्टेशनमध्ये दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यांच्यावर भारतीय न्यायसंहितेच्या कलम 64 बलात्कार आणि कलम 108 आत्महत्येसाठी प्रवृत्त करणे अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. 25 ऑक्टोबर रोजी सकाळी prashant bankar याला पुण्याजवळच्या एका ठिकाणाहून अटक करण्यात आली. त्याला सातारा जिल्हा न्यायालयासमोर हजर करण्यात आले, ज्याने त्याला 28 ऑक्टोबरपर्यंत 4 दिवसांच्या पोलीस कोठडीत पाठवले. त्याच दिवशी रात्री PSI Gopal Badne याने फलटण रुरल पोलीस स्टेशनमध्ये शरणागत पत्करले. त्याला सुद्धा अटक करून कोठडीत घेण्यात आले. Satara superintendent of police Tushar Doshi यांनी सांगितले, एका महिलेने आत्महत्या केली आहे आणि तिच्या आरोपांमध्ये काही सत्य असू शकते. आम्ही हे सर्व काही स्थापित करण्यास प्रयत्न करत आहोत. हे एक आव्हानात्मक प्रकरण आहे, कारण तिने आधी तक्रार केली नव्हती. तांत्रिक पुरावे आणि व्हॉट्सअप चॅटची पडताळणी केली जाईल, पण ब्लॅकमेल किंवा भावनिक दबावाचा कोणताही कोण होता काय हे देखील तपासातून समोर येईल. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी या प्रकरणाची दखल घेतली. त्यांनी सांगितले, आरोपी अधिकाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत आणि या दुःखद घटनेसाठी जबाबदार असणाऱ्यांना सोडले जाणार नाही. आयोगाने पोलिसांना डॉक्टरच्या तक्रारीतील कथित निष्क्रियतेची चौकशी करण्याचे निर्देश दिले आहेत. phaltan doctor case ही केवळ एका व्यक्तीची शोकांतिका नाही, हे महाराष्ट्रातील आणि संपूर्ण भारतातील आरोग्य सेवा व्यवस्थेतील, पोलीस यंत्रणेतील आणि राजकीय हस्तक्षेपातील गंभीर समस्येचे प्रतिबिंब आहे. हे प्रकरण अनेक महत्त्वाचे प्रश्न उपस्थित करते. 1. ग्रामीण भागातील सरकारी रुग्णालयांमध्ये काम करणाऱ्या डॉक्टरांना व्यावसायिक अलगाव, जड कामाचा ताण, मर्यादित प्रशासकीय समर्थन आणि अपुरी देखरेख यांसारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. या घटनांमुळे मानसिक त्रास वाढू शकतो. 2. पोलीस अधिकाऱ्यांकडून सत्तेचा गैरवापर, विशेषतः महिलांविरुद्ध, एक गंभीर समस्या आहे. या प्रकरणात एक पोलीस अधिकारीच नागरिकांचे संरक्षण करण्याऐवजी बलात्काराचा आरोपी आहे. 3. वैद्यकीय रिपोर्ट्स आणि पोस्टमार्टम अहवाल बदलण्यासाठी राजकीय दबाव येणे ही एक अत्यंत चिंताजनक बाब आहे. हे न्यायव्यवस्थेच्या मूळ तत्वांना धक्का पोहोचवते. 4. डॉक्टर संपदाने वारंवार तक्रारी केल्या, पण कोणतीही कारवाई झाली नाही. तिने 21 तक्रारी केल्या होत्या. जून ते ऑगस्ट दरम्यान तिने किमान 3 वेळा लेखी तक्रारी केल्या, पण कोणीही ऐकले नाही. 5. सार्वजनिक सेवेत काम करणाऱ्या महिलांची प्रतिष्ठा आणि सुरक्षा सुनिश्चित करण्याची नितांत गरज आहे. 6. डॉक्टरांसाठी, विशेषतः तणावपूर्ण सरकारी सेटअपमध्ये काम करणाऱ्यांसाठी मानसिक आणि आरोग्य सहाय्य आणि समुपदेश उपलब्ध असणे आवश्यक आहे. phaltan doctor case आपल्याला अनेक गंभीर प्रश्न विचारते. एक प्रामाणिक, कर्तव्यदक्ष डॉक्टरला न्याय का मिळाला नाही? तिच्या तक्रारी का ऐकल्या गेल्या नाहीत? सत्तेचा गैरवापर कसा थांबवायचा? महिलांची सुरक्षा कशी सुनिश्चित करायची? डॉक्टर संपदा मुंडे ही एका साधारण शेतकरी कुटुंबातील मुलगी होती, जिने स्वतःच्या मेहनतीने आणि कुटुंबाच्या कष्टाने डॉक्टर बनण्याचे स्वप्न साकार केले. तिने इतरांच्या वेदना कमी करण्याचे वचन घेतले, पण व्यवस्थेने तिला धोका दिला. तिच्या मृत्यूने आपल्याला आठवण करून दिली की आरोग्य सेवा क्षेत्रातील कर्मचाऱ्याचे संरक्षण, त्यांची प्रतिष्ठा आणि त्यांचे मानसिक आरोग्य हे सर्व सरकार आणि समाजाची प्राथमिक जबाबदारी आहे. आज 26 ऑक्टोबर पर्यंत दोन्ही आरोपी पोलीस कोठडीत आहेत. prashant bankar याला 28 ऑक्टोबर पर्यंत 4 दिवसांच्या पोलीस कोठडीत ठेवण्यात आले आहे. तर PSI Badne याला सुद्धा अटक करून कोठडीत घेतले आहे. सातारा पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. WhatsApp chats, call recording, digital पुरावे आणि तांत्रिक डेटाची पडताळणी केली जात आहे. राजकीय नेत्यांनी SIT म्हणजे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम किंवा CIDद्वारे स्वतंत्र तपासाची मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिले आहे की दोषींना माफ केले जाणार नाही आणि कडक कारवाई केली जाईल. डॉक्टर संपदा मुंडे यांचे आयुष्य संपले, पण तिच्या न्यायासाठी लढा अजूनही सुरू आहे. तिच्या तळहातावरचे शब्द, तिच्या 4 पानांच्या विधानातील वेदना, तिच्या कुटुंबाचे अश्रू आणि वैद्यकीय समुपदेश संताप हे सर्व एका मोठ्या बदलाची मागणी करत आहेत. फलटण डॉक्टर केस ही केवळ एक घटना नाही, ही एक जागृती आहे, ही एक चेतावणी आहे आणि हे एक आव्हान आहे आरोग्य सेवा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना, विशेषतः महिलांना एक सुरक्षित आणि सन्मानजनक कामाचे वातावरण देण्याचे. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या स्मरणार्थ आपल्याला काळजी घेणे आवश्यक आहे की अशा घटना पुन्हा कधीच घडणार नाहीत. तिच्या मृत्यूला अर्थ देण्याचा एक मार्ग आहे व्यवस्थेतील बदल, सत्तेचा गैरवापराला आवर घालणे आणि प्रत्येक डॉक्टर, प्रत्येक आरोग्य कर्मचारी, प्रत्येक महिला यांना सुरक्षितता आणि सन्मानाची खात्री देणे. तिच्या तळहातावरचे शब्द हे केवळ आरोप नव्हते, ते एक शेवटचा संघर्ष होता, एक शेवटचा प्रयत्न सत्य समोर आणण्याचा. आणि आज जेव्हा आपण हे प्रकरण पाहतो तेव्हा आपल्याला त्याचा आवाज ऐकू येतो. न्याय मिळावा, न्याय व्यवस्था बदला, बदल घडवा. न्यायासाठी संपदा मुंडे यांच्या शेवटच्या लढ्याला आपली आदरांजली.